तूप वाढिता शिक्षापण. एकू दिशी गोसावी अशी रेई नायकाच्या आवारी पूजा अवसर झाला. मग गोसावी अशी ताट झाले, अवघ्या भक्तिजना वाढिले. गोसावी आरोगणा करिता ती नाथोबा प्रमाणू धरुणी उगेची असती. सर्वज्ञ म्हणे तिले, जेवा नागा मंडळिका, जी मज तूप वाढावे असे. तव रेई नायके म्हणितले, आणा आणा तूप ऐसे बोबाईले. मग तयासी तूप वाढविले. सर्वज्ञ म्हणितले, तुम्ही महात्मे की गा, तुम्ही पात्री पडिले भोजन कीजे की. मग सर गोसावी अशी सपरिवारी आरोगणा झाली, गुरुळा विडा झाला. मग गोसावी मढासी बीजे केले. मग नातोबाला एकदा जेवायला रेई नायकाच्या आवाराला बस, म्हणजे रेई नायकाच्या घरी पूजा अवसर झाला देवाला. मग ताट झालं, सगळे भक्तजन बसले. मग नाथोबा उगाच हात धरून उभे होते. मग देव म्हणले, जेवा ना का मंडळी का? मग त्यांना म्हणले देव, तुम्ही कशामुळं थांबले म्हणे जेवायचं? तर रेई नाईक म्हणले, आणा आणा तूप. त्या म्हणजे यजमानाला कळालं हे तुपासाठी थांबले म्हणून. आणा आणा तूप ऐसे बोबाईले. मग त्यांना तूप वाढवले. मग देवाने त्यावेळेस नाथोबाला रागवले, म्हणजे तुम्ही महात्मे की गा, तुम्ही पात्री पडिले भोजन कीजे. पात्रात पडलेले भोजन मला हे तोंडी लावायला आणि ते तोंडी लावायला म्हणायचं. मग देवा त्यावेळेस देवाचा सपरिवारी आरोगणा झाली, गुरुला विडा झाला. नाथोबाशी सुमरण कथन. एको दिसी रेई नायके गोसावी अशी सपरिवारी उपहारासी विनवली. गोसावी विनवणी स्वीकारली. मग गोसावी रेई नायकाच्या आवारासी बीजे केले. गोसावी आज पूजा अवसर झाला. मग गोसावी अशी ताट केले, भक्तजना ठाये झाले. गोसावी ताटावरी बीजे केले, भक्तजन अवघे बैसले. गोसावी आरोगण करीताती, भक्तजन अवघे जेवित असती. नाथोबा तनू मनू देऊन रुची रुची जेवितात. तेव्हा गोसावी तयाकडे अवलोकिले. सर्वज्ञ म्हणतले, महात्मे जेविताती मा जी. मज गोसावी आस आरोगणा झाली, गुरुळा विडा झाला. मग गोसावी मढासी बीजे करीत होती. रेई नायकाच्या आवारामागे गोसावी उभे राहिले. सर्वज्ञ म्हणतले, मंडळी काय हे तुम्हा आठवत होते का? ती म्हणतले, जी ना जी नाही. सर्वज्ञ म्हणतले, तुम्ही महात्मे की गा, तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर सुरुची व्हावा ऐसे गोसावी मडासी बीजे केले. रुची घेऊ घेऊ जेवायचं ना.
नाही.
मग ते घेऊन जेवू लागलं की माणसाला देवाची कशाला आठवण येईल? वस्तू स्मरण तेही एक स्मरणच.
हं? वस्तू
वस्तू स्मरण ही लीळेची आधी आहे. हा?
हा.
वाचन करू.
डोमे ग्रामी उंच मढी अवस्था भट नाथोबा काही शास्त्र बोलत होते. तव तेथ गोसावी बीजे केले पर गोसावी याच्या श्रीचरणा लागावे ऐसेही न स्फुरे. म्हणजे आता देवाच्या पाया पडावा असं त्यांना स्फुरण होईना. कशामुळं? ते शास्त्राची चर्चा करू लागले. मग सर्वज्ञ म्हणे ते हांगा हे तुम्हा विषयत्वीची लागोनी ठाकले मा. भट्टी म्हणे तिले जी जी मनन कीजे तेने वस्तू स्मरण होय, पर नामस्मरण ठाके तयाचे कैसे? सर्वज्ञ म्हणतले वानर्या वस्तू स्मरण तेही एक स्मरणच किंगा. भट्टी पुसिले जी जी महात्म्य या वेळ न कुंठी ते वेळी संगीत गाव येती. गोसावी श्री मुकुटे नाही निराकरले नाही म्हणे. संगीत ते का? सर्वज्ञ म्हणे तिले गीत विखो म्हणून हो काजी.
गीत विको, पण कोणता गीत विको?
नाही, ते नंतर मग सर्वज्ञांच्या नंतर पंडिताचे गीत माझे हाकारा की गा असं नागदेवाचार्य म्हणले. म्हणजे जर परमेश्वराचं गुणगान करणारं संगीत असेल तर ते चालेल, पण दुसरे पिक्चरचे गाण्यानं मनोरंजन करत असेल तर ते
चालेल.
म्हणून ते गीत विको म्हणले, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला देवाचं स्मरण राहत नाही. आता हे आता समजा लीळायुक्त भजन असेल, चांगलं असेल तर ते चांगलं. उगाच ते मंजूताई काय काय म्हणते ना ते नाही, ते बरोबर नाही. कोणतं म्हणजे त्याच्यात काहीतरी मिनिंग पाहिजे ना. तुम्ही म्हणाले त्याला काहीतरी अर्थ असायला पाहिजे ना, त्याच्यात ईश्वराचा विरह असायला पाहिजे, भक्ताचं गुणगान असायला पाहिजे. असं असेल तर ते ते गीत चांगलं आहे.
आता आरती म्हणते.
म्हणजे गाणे नाही म्हणतो म्हणजे ताई, भजनच म्हणते, पण त्या भजनात अर्थ असावा. उगाच कोणताही आवडायला म्हणून ते कोणते ते एक मारवाडी भाषेतलं कोणतं आहे ते, तसं काही पण नाही. तुम्ही तुमच्या विषयाच्या म्हणजे त्यांचं म्हणणं की जेव्हा चर्चेत तुम्ही मग्न होते तर देवाच्या श्रीचरणाला लागण्याचे भान राहिलं नव्हतं त्यांना. मग हे देव म्हणता हांगा तुम्हा विषयत्वेची नीट लागले लागोनी ठाकले मा, म्हणजे इतकी तुम्हाला त्याची आवडी झाली. विषयत्वेची म्हणजे शास्त्राची इतकी आवडी झाली की तुम्हाला प्रत्यक्ष देव तिथं आले तरी कळालं नाही की आपण नमस्कार करा. पुढची लीळा आहे नाथोबा हृदय शून्य कथन. एकुदिसी गोसावी आवर पर ऐसे निरूपण केले. निरूपण अवसान झाले. मग भट नाथोबा ते पुसत होते. नाथोबा आजी गोसावी निरूपण केले ते तुझं काही आठवते तरी मज पुढा सांग पा. तेही म्हणतले ना नागदेवा मज काहीची नाठवे. मग एकही शब्द नाठवे नागदेव्या. आणि भटासी विस्मो झाला. नाथोबा काय म्हणाले, जे जे निरूपण केलं त्याच्यातला मला एक शब्दही आठवत नाही.
आणि मग नागदेवाचार्याला आश्चर्य वाटलं. मग गोसाव्यापासी भट आले, जी मिया नाथोबा ते पुसिले, नाथो आजी गोसावी निरूपण केले ते तुझं काही आठवते? तेने म्हणितले ना नागदेवा माझं काहीची न आठवे, तरी हे काही जी? सर्वज्ञ म्हणितले हा हृदय शून्य का, हा ते तेथ नाही का? म्हणजे जेव्हा निरूपण चालू होतं तेव्हा याचं लक्षच नव्हतं. मग सर्वज्ञ म्हणते हृदय शून्य धर्मी अधिकार नाही. यावरी गोसावी वेळूवाचा दृष्टांत निरूपणा. चंदनाची या जवळिका आरी बोरी टाकळी वेहंकळी पाडळी वेधती, परी वेळू न वेदे, का तो अंतरसार नव्हे, तथा भीतरी पोकळ असे. भटी पुसिले जीजी हृदय शून्य तो कवन? सर्वज्ञ म्हणते हृदय शून्य तो ब्रह्मवासनेचा अभेद आदी ऐसे भगवे. हो काजी, तरी परधर्मी कवन अनाधिकारी? सर्वज्ञ म्हणे तरी जरठा धर्मी अधिकार नाही.
नाही.
म्हणजे जसं पहाटे जर आपण ताक घुसळलं, सकाळी जर ताक घुसळलं तर त्याच्यात लोणी निघते, आणि ऊन पडल्यावर घुसळलं तर नाही निघत.
नाही.
म्हणून जरठ झाल्यावर ईश्वर उमगणं, त्याचा बोध होणं आणि त्याच्यासाठी आपलं हृदय देणं, आपण पूर्ण सर्व संग परित्याग करणं हे जरठ वयामध्ये होत नाही.
नाही.
हे कवळ्या वयातच होणाऱ्या गोष्टी आहेत. वेडेया पिसिया धर्मी अधिकार नाही. जैसे जार सेले वाळू कसे ते खावोची नाही. ऐसा मीठ मिरपुडी लावून खायचे तरी तोंडी खतची पाडी. तैसे जरठा प्रती बोलूची नाही. म्हणजे जरठ म्हणजे कसं आहे की जसा वया नाही जरठ आणि त्याला काही म्हणजे त्याच्या स्वभावानाही जरठ, त्याला काही घेणं देणंच नाही. त्याच्या पुढे तुम्ही किती ईश्वर कोण, जीव कोण, देवता कोण हे सांगत बसल्या तर ते कळून त्याला घ्यायचंच नाही, त्यालाही जरठ म्हणता येते. तैसे ऐसाही बोलीजे तरी दोखेसीची उठी. सर्व ते म्हणे त्याले जरठा भक्ती जडा धर्मी अधिकार नाही. जैसे भवरले वाळू कसे ते वरी भरवी दिसे, फोडोनी पाहिजे तव आत गाठी भरली असे. जी जी भक्ती जडते कवन? सर्वज्ञ म्हणितले तो अभेदवादी जैसे वैष्णव. जी जी कर्म जडते, वैष्णव म्हणजे सर्व खलविदम ब्रह्म, अभेदवादी म्हणजे काय, सगळं एकच मानणारे त्याला म्हणायचं अभेद. सर्वज्ञ म्हणजे जैसे क्षेपणिक आणि याज्ञिक. कर्मजड म्हणजे कोण? क्षेपणिक आणि याज्ञिक. हो काजी. सर्वज्ञ म्हणते कर्मजडा धर्मी अधिकार नाही. जैसे देह लुतेले वाळू कसे ते हाती घेऊची नाही, ऐसाही घेईजे तरी दोन्ही हात किविया भरती. तैसे कर्मजडासी आपण पे दावूची नाही, ऐसाही दाखविजे तरी दोखोची घे, तरी अधिकारी तो कवनजी. मग अधिकारी जीव कोण आहे म्हणाले? सर्वज्ञ म्हणाले जैसे कोवळे वाळू कसे ते निर्दोष, सर्व उपयोगात आहे. तयाचे तळी होय, सांबारी होय, लोणची होय, कुसुंबीर होय, हिरवे खावय, तैसा वयसा कोमळ पुरुष सर्वाधिकारी.
शास्त्र होते.
हा, म्हणून काय म्हणाले की हे म्हणजे हातात घेतलं तर दोन्ही कृमीनं भरलेलं असते.
गळते.
हा, आता पुढचं घेऊ, ते स्टॉप करून पुन्हा चालू करू.
वळखण ठेवली ठेवली वळखण ठेवली गेलं.
हा. नाही, काय नाही, नाही तरी समजते ना लीळा कोणती होती म्हणून.
आता लीळा कोणती ती आता समजते वाटते, पण आपण 8ही दिवस घेणार, 4ही दिवस घेणार.
आता कुठे घेत नाही.
गळते.
स्टॉप करा.
नाथोबा हृदयशून्य क्रिया झाली.
मी तिथं बसतो ऐकूशी आता कोणीच नाही.
हो. काय झालं?
काय झालं नाही.
त्याच्यामध्ये कशाला कॅमेऱ्यात?
आता काय करू, कर्म करा म्हणजे काय नाही.
काय करते हा?
आता मागचं प्रकरण चालू होतं 9. काय आता माझ्या लक्षात राहिले, इतकाले दिवस राहिले. एखादा ज्ञानी मनुष्य तो राजाचा गुरु असेल तर तो राजा आपल्या गुरुचा सत्कार म्हणून त्यांना शृंगारलेल्या हत्तीवर बसून आपल्या राजधानीच्या शहरातून त्यांची मिरवणूक काढतो. अशा प्रकारचा वैभवशील ज्ञानी मनुष्य असला तरी परमेश्वरादी 4 वस्तूचे ज्ञान मिळवण्यासाठी त्याच्याकडे जावे लागेल. इतर चैतन्य विद्यावंतासारखे महाज्ञानवंत वैराग्यशील असले तरी त्याच्या ज्ञानाचा यत्किंचितही उपयोग होत नाही. एवं समग्र विद्यावंताच्या 3 प्रकारे निष्ठा असून त्यांचे पाहणे म्हणजे त्यांची दृष्टी वेगवेगळ्या प्रकारचे असते. मात्र विद्यावंतापैकी चैतन्य विद्यावंताची दृष्टी थोर आहे, परंतु त्यास परमेश्वराचे ज्ञान नसल्याने त्याची दृष्टी पाहणे सामान्यपणाची ठरते. तव तो पाती देखे म्हणजे विश्वरूप देवतेचा फळस्थ जीव तो त्याच्यापेक्षा कनिष्ठ असणाऱ्या फळस्थ जीवाचे मळ पाहतो आणि आपल्या स्वरूपातील मळ पाहतो. आणि पाती देखे म्हणजे विश्वेचा फलस्थ जीव हा इतर असलेल्या जीवाच्या मळातील कारणभूते वेगवेगळी पाहतो आणि आपलेही पाहतो. आता मळ रचना सांगितली की आधी, मग विश्वेचा मळ माहित नाही. मळ रचना विश्वेचा मळ, त्याच्या खाली चैतन्याचा, त्याच्या खाली तव तो पाती तव तो परिमळ देखे, म्हणजे चैतन्य विद्यावंत हा समग्र मळ पाहून निप्रपंच आद्यमळाला पाहतो. हे माळिनीचे साहित्य तेच पाटी आतून फुले आणि फुलात पाती, पात्यात परिमळ. परिमळ म्हणजे सुगंध. तसे जीवस्वरूपी गुळाहारी यांचे दृष्टांते सकळ मळ असती. तयात ब्रह्मादिका शेषशय्याचा फळिया पाटीस्थानी आपुलाले मळ देखती. भैरवाचा फळिया आपला मळ देखोनी मळीची समळ भूते देखती. विश्वेच्या फळिया कारणे भूते देखी. विश्व फळिया दोन वेळा का खाली मळे देखोनी आपला मळ स्वरूपत्वे देखी. हे अन्य जीवाविषयी ना देवता फळी तर आपला मळ देखोनी कारणभूत देखे. एक वैरागी उकरडा लोळे उष्टावळीची सीतेवेची पर पडली म्हैशीची परिमाण नेने. एक हत्तीचा गजस्कंदी जाय कनकदंडी विजी विराजमान असे परी परधर्म तो तयाशीच पुसावा.
म्हणजे काय म्हणाले?
म्हणजे एखादा वैराग्य असेल असा, आता हे सूत्रपाठातलं आहे. जर उकरडा लोळे उष्टावळीची सीतेवेची पण पर पडली म्हैशीची परिमाण नेने त्याला नाही. पण म्हणजे जर एखादा लोळायलेला असेल पण त्याला जर माहिती असेल परधर्माची, त्याला जाऊन विचारा म्हणायले शास्त्र उकिरडा लोळणाऱ्याला. आणि एक हत्तीचा गजस्कंदी जाय कनक दंडी विराजमान असे. आणि म्हणजे एखादा वैराग्य आहे खूप, त्याला कशाची अक्कल नाही, त्याला काय विचारता.
माहित नाही.
ज्ञान नाही.
आणि एखादा खूप श्रीमंती थाटात राहणार आहे, हत्तीचा गजस्कंदी जाय आणि आपल्याला वाटते याला काय वैराग्य नाही, याला काय नाही, याला काय विचारावं, पण त्याला जर परधर्म माहित असेल तर त्याला
त्याला विचारा.
म्हणजे एक लीळा चरित्रात असं उदाहरण आलेलं आहे की एक स्वामी जेव्हा वेरूळच्या लेण्यामध्ये आणखी कुठेतरी बघा, एखादा इतका होता वैरागी की त्याच्या माशा गिवी गिवी माशी या म्हणून असे लीळेत आलेले घोंगावलेले असतात. आपल्याला एक माशी आली तर सहन होत, मग त्या घोंगावणाऱ्या माश्या त्याला देव म्हणतात की दात असते तिथं चणी नाही. म्हणजे इतकं प्रखर वैराग्य होतं पण त्याला ईश्वर माहित नाही.
ज्ञान नाही.
आणि एखाद्याला आपल्याला माहित आहे परमेश्वर माहित आहे, पण वैराग्य आचरण व्हायला का?
नाही.
म्हणून ते ज्ञान ज्ञान भक्ती वैराग्य हे तिन्ही एकाच वेळा होत नाही.
होत नाही.
पण जर झालं तर त्याच्या इतकं कोणीच भाग्यवान नाही, कोणीच मोठं नाही.
भाग्यवान.
हे तिन्ही व्हायला पाहिजे. ज्ञान झालं तर वैराग्य होणार नाही, वैराग्य झालं तर ज्ञान होणार नाही. पण ज्ञाने विन वैराग्य ते काय करावे बापे असं म्हणले. हे ज्ञानही पाहिजे, पण ज्ञान झाल्यानंतर वैराग्य आचरण पाहिजे. आणि मग भक्ती हे प्रमुख.
ज्ञान झाल्यावरच वैराग्य होईल.
हा, ज्ञान झालं.
नाही होताय होते की एखाद्याला ज्ञान नसते पण वैराग्य राहते की.
आपापले.
ते वचन आहे ना ताई?
ते वैराग्य काही नव्हते.
नाही होते किंवा शरीराचं काय?
वचन आहे ना ताई?
हे पण शरीराचं काही नव्हतं, पैशाची लालूच नसायला पाहिजे. कोण आहे बघा.
काढतो.
लोटा लोटा.
कोणतं? नाही पाणी आलं.
क्रमवार भोग म्हणजे पर्यावसी भोग. सुख दुःख निर्मितीच्या क्रिया या प्रकरणात क्रियेचे स्वरूप सांगितले आहे आणि येथे विद्येच्या क्रियेने देवतांचे सुखफळ मिळते हा विषय होय. परंतु या क्रियेने मृत्यूनंतर ताबडतोब सुखफळ मिळते असे नाही. ते कर्ममालिकाच्या नंबराप्रमाणे मिळते. ती कर्ममालिका कशी असते याचा निर्णय पाहायचा. म्हणजे एखाद्यानं आता या जन्मात खूप एखाद्या देवीची साधना केली, एखाद्यानं महादेवाची केली, तर त्यानं ते सुखफळ जोडलं असेल कोणतं, पण आधी जर त्याच्या कर्ममालिकेप्रमाणे दुःखफळ भोगलेलं असेल, कोणतंही फळ भोगलेलं असेल, कोणत्या प्राण्याच्या योनीत जायचं भोगलेलं असेल, म्हणजे जोडलेलं असेल, ते आधी करावं. जीवांनी पाप पुण्य क्रिया क्रमवार केलेली नसते, ती काय अगोदर तर काही नंतर. या क्रियेचे ठसे जसे जीव स्वरूपावर.
चक्रधर स्वामी माझा
गोविंद लोहाटे.
हा,
भेटेल कोणा सांगा निरोप.
कर पटकन.
डस्टबिन होते.
त्यांना कसं हे करायचं ते सांग रे. स्टॉप झाल्या.
आता हे नाही होत. लाईव्ह आहे तर लाईव्हच राहील. एक काम करा, हे जर मी क्लिक करतोय ना, असा कॅमेरा ऑफ होऊन जातो. आता मी तिकडे जाईल.
कारण अनंत त्याचे ठसे अनंतच होत. या क्रियेचे चार प्रकार आहेत. क्रिया मालिका म्हणजे क्रिया पर्याय, सुखरूप मालिका म्हणजे संत पर्याय, दुःखरूप मालिका म्हणजे असंत पर्याय, युग प्रवेश मालिका म्हणजे युग पर्याय. या चार पर्यायानुसार जीवांना सुख दुःखाची फळे मिळतात. थांबायचं की घ्यायचं?
दोन घ्या.
10 मिनिटं पुढे.
दोन घ्या.
क्रिया मालिका म्हणजे सर्व देवतांची सुख दुःख फळे जीवांनी जोडलेली असतात. त्याचे ठसे जीव स्वरूपावर असलेली ती देवतांना आपापली सर्वीच कर्मफळे दिसतात. परंतु यातून आता मीच या जीवाला सुख दुःख भोगवणार आहे हे देवतांना समजत नाही. देवता प्रधान चैतन्य देवता ही ज्ञानवंत व अनंत ब्रह्मांडाची चालक असल्याने ती समग्र देवतांना सूचित करते आणि ज्या देवतेच्या ज्या जीवाला सुख अथवा दुःख भोगवण्याचा नंबर आला असेल त्या देवतेचा कर्माचा ठसा तो तिच्या मळावर आणून दर्शवते. मग ती देवता ज्याचे जसे कर्म असेल तसे भोगवते. ही आहे क्रिया मालिका. म्हशी म्हणितिल्या साना पदार्थ प्रपंच दृष्ट पर याचे कार्य कारण स्वरूप नेने. कवने रचिला ऐसे नेने कै नासेल हे नेने. एक हत्तीचा गजस्कंदी जाय, म्हणजे गजभर हत्तीची मान असते, त्या बसून तो मिरवतो. कनकदंडी विराजे म्हणजे सुवर्णाची दांडी असलेली चौरी. मोर्चेला न त्याला वारा. परधर्म म्हणजे परमेश्वराचा ज्ञानधर्म त्या तेच पुसावा. म्हणजे एखादा खूप मोठा राजा आहे, पण त्यानं ब्रह्मविद्येचं ज्ञान केलेलं आहे, त्याला जाऊन विचारू शकता. म्हणजे वैरागी नाही बुवा, याला कशाला विचारावं. पण ब्रह्मविद्येचं ज्ञान कोणीही ज्ञानी ज्याला ज्ञान झालेलं आहे ते सांगू शकते. त्याला काही फक्त वैरागीच माणूस पाहिजे, साधूच पाहिजे असं काही नाही.
म्हणजे
म्हणजे बुवा आता एखादा म्हणाला आता माझ्या अंगावर वस्त्र नाही साधूचे, मी सांगू नाही, तसं काही नाही. मी ब्रह्मविद्येची खूप ज्ञानी आहे असं नाही, पण मला जे ज्ञान आहे ते मी सांगू शकते. माझ्यामुळे चार लोकांना ज्ञान झालं तर ते काय वाईट आहे. आता दंडवत हो.
दंडवत.
स्टॉप. आता माझ्याकडं.
त्या बायावर फिरवा. अरे.
ए जिगेश, हे स्टॉप कसं रे?
स्टॉप नाही होत, लाईव्ह गेले की लाईव्ह.
मग आता कॅमेरा ऑफ करा.
कॅमेरा तिथे ते कॅमेराचं चिन्ह.
कसा करा?
हा, ते वर त्याला.
हे वाला, हे जर तू क्लिक केलं तर हा off होऊन जातो कॅमेरा.
कर ना, कर ना.
आता बंद करायचं झाली.
आता कसं करायचं सांग.
एंड करायचं.
आता हे हे पाठवायचं.
नाही नाही, पाठवायचं काही नाही. आता तुला बंद करायचं आहे का live?
हो, बंद करायचं ना.
हां, ठीक आहे. You sure you want to end, you want to stop streaming? Okay. झालं, आता हे स्टॉप होईल.